Sara Kahi Tichyasathi मालिकेत रघुनाथ आणि उमाचा संघर्ष सुरूच आहे. रघुनाथवर चोरीचा आरोप येतो. श्याम पोलिसांना सांगतो की हे पैसे मीच त्यांना दिले होते, पण माझ्या डोक्यातून निघून गेलं. रघुनाथ खोतांबद्दल माझ्या मनात तीळमात्र शंका नाही. ही फॅक्टरीच त्यांच्यामुळे उभी आहे. हे ऐकून पोलीस दादा खोतांवर कारवाई न करता तिथून निघून जातात. शिर्केचा प्लॅन आता फसला आहे. रघुनाथ एक स्वाभिमानी व्यक्ती आहे. एवढं सगळं झाल्यावर तिथे थांबणं त्यांना ठीक वाटत नाही आणि ते तिकडून निघून जाण्याचा निर्णय घेतात. दुसरीकडे रघुनाथच्या लेकीच्या म्हणजेच निशीच्या आयुष्यात एक नवीन वादळ घोंगावतंय. निशी आणि नीरजला सगळं कुटुंब निरोप देतं. निशीची रीतसर पाठवणी होते. जाताना निशी ओवीला आणि श्रीनूला आपलं दुभंगलेलं घर पुन्हा जोडण्यासाठी प्रयत्न करा म्हणून विनंती करते. मेघना चारूला नेमकं याचं उलट सांगते, कारण हे एकत्र आले तर श्रीनू तुझ्या हातातून निघून जाईल. मुंबईला निशीचा सून म्हणून नव्या घरात गृहप्रवेश होतो. तिथे निशीची ओळख होते ती साहिलची बहीण सलोनी आणि बिझनेस पार्टनरची मुलगी निकिताशी. निशी माप ओलांडून घरात येणार त्याआधीच नीरज पुढे येऊन निकिताला मिठी मारतो. निशी ते पाहून हादरते. आता नेमकं पुढे काय वाढून ठेवलंय निशीच्या आयुष्यात आणि निशीच्या आयुष्यात आलेल्या निकिता नावाच्या वादळाशी ती कशी सामोरी जाणार हे सर्व पाहणं खरंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्ही यासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.